तुम्ही कसं बघताय?
हा या रिझल्टला
हा जो निकाल लागलाय विधानसभेचा, त्याकडे तुम्ही कसं बघताय?
असं आहे की आमची जी अपेक्षा होती तसा हा काही निर्णय नाही, पण शेवटी लोकांनी दिलेला निर्णय आणि त्यामुळे मी माझ्याकडं अधिकृत काही माहिती नाही तोपर्यंत आत्ताची जी व्यवस्था आहे त्याच्यासंबंधी भाष्य करू इच्छित नाही. निर्णय लोकांनी दिला. अनेक वर्ष आम्ही सगळे सार्वजनिक जीवनात आहोत, असा अनुभव आम्हाला कधी आलेला नव्हता, पण हा आला आला तर त्याचा अभ्यास करणं, त्याची कारणव्यवस्था नक्की काय समजून घेणं आणि पुन्हा एकदा नव्या उत्साहानं लोकांच्या जाऊन उभं राहणं.
तर तुम्ही पायाची भिंगरी लावून फिरला, संपूर्ण महाराष्ट्र पायाची भिंगरी लावून फिरला, महाराष्ट्रात एवढ्या सभा घेतल्या वय वर्ष 84 असताना, तुमच्या वयावरती टीका केली आणि आता विरोधक अशी टीका करतात की आता पवार साहेबांना निवृत्तीची वेळ आलेली आहे, त्यांनी आता राजकारणात राहू नये म्हणून.
मी काय करावं, मी आणि माझे सहकारी ठरवतील. प्रश्न तो नाही.
लाडक्या बहिणीचा इम्पॅक्ट या निवडणुकीमध्ये दिसतो का? कारण सरकारनं प्रमोटिंग लाडक्या बहिणीचं आहे ते प्रामुख्याने केलं होतं.
असं आहे की जी माहिती आम्ही घेतो लोकांच्याकडनं, मतदान वाढले असं आत्ताच्या आकडेवरून दिसतंय. कदाचित हे कारण असू शकते.
साहेब, लोकसभेमध्ये ज्या पद्धतीचा निकाल लागलेला होता, महाविकास आघाडीला जो फायदा झालेला होता, ज्या जागा आलेल्या होत्या, त्यानुसार त्यावेळेला जी एक जनतेची महायुतीवरती जो असलेला रोष आहे तो रोष अजूनही तसाच आहे, असा काही ग्रह निर्माण झालेला होता का आणि त्यामुळे प्रचार यंत्रणा कमी राबवली गेली का मग याकडून?
असं दिसत नाही. ही गोष्ट खरी आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या प्रकारची भूमिका महाराष्ट्राच्या जनतेने घेतली त्याच्यामुळे थोडंसं आम्हा लोकांच्यात एक अधिक विश्वास होता. त्या अधिक विश्वासाच्यामुळे जेवढं आक्रमक रीतीनं या सबंध कॅम्पेन केलं बघायचा प्रयत्न आम्ही केला, त्याहीपेक्षा अधिक काम करायची गरज असावी असं आत्ता दिसतं.
समन्वयाच्या बाबत काय सांगाल? कारण समन्वय या निवडणुकीमध्ये दिसून आला का महाविकास आघाडीमध्ये?
नाही, त्याचा काही फारसा परिणाम झाला नाही. तर मी आता महाराष्ट्रात जवळपास सगळ्या जिल्ह्यात फिरलो आणि तिथं काही राष्ट्रवादीचाच उमेदवार होता असं नाही, काँग्रेसचा काही ठिकाणी होता, उद्धव ठाकरेंचं काय होतं आणि समजा आमचा उमेदवार असेल तर इतर पक्षाचे कार्यकर्ते नव्हते असं नाही, तेही राबवत होते. त्या सगळ्यांनी कष्ट केले, सामूहिक कष्ट केले, पण रिझल्ट हवा तसा आला नाही.
ईव्हीएम बाबत शंका घेतली गेली काही नेत्यांनी ईव्हीएम बाबत.
उद्धव ठाकरेंनीच शंका घेतली ईव्हीएम या मशीनबद्दल. आपलं काय नेमकं मत आहे याच्यावर?
असं की मी ऐकलं काही सरकारांचं मत, पण त्याची ऑथेंटिक माहिती जोपर्यंत माझ्याकडे नाही तोपर्यंत या सिस्टीमच्या मध्ये मी काही भाष्य करू इच्छित नाही.
पैशाचा वापर या निवडणुकीत झाला का? काय
असं जनरली आता ऐकायला मिळतं की यापूर्वी कधी झालं नव्हतं असं पैशाच्या संदर्भात या राज्यामध्ये झालं असं लोक सांगतात.
साहेब, मराठा वोट जे आहे हे की फॅक्टर आहे. महाविकास आघाडीने महाराष्ट्रामध्ये जातीपातीचं राजकारण केलं, त्यामधनं ओबीसी समाज हा दुरावला गेला. ओबीसी समाजाबरोबर ती ब्राह्मण समाज जो आहे तो भारतीय जनता पार्टीला मिळाला आणि त्यामध्ये वोट राईज झाला महायुतीचा आणि त्याचा फटका महाविकास आघाडीला बसला. याबद्दल आपण काय सांगाल?
आणि साहेब, बटेंगे तो कटेंगे
त्याचा ऑथेंटिक माहिती माझ्याकडे नाही, पण काही लोकांचं तुम्ही म्हणता तसं मत आहे.
साहेब, बटेंगे तो कटेंगे यासारख्या वाक्यामुळं थोडंसं ध्रुवीकरण झालं का मतदान?
निश्चित निश्चित. हे जे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री त्यांनी जे भाष्य केलं त्याच्या मागं ध्रुवीकरण व्हावं असा दृष्टिकोन प्रायमाफेसी दिसतो.
मराठा विरोध ओबीसी.
राष्ट्रवादी आमची खरी अशी अजित पवार गटाकडून दावा केला जातो.
त्याची कथा असं आहे की त्यांच्या जागा जास्त आल्या, ही गोष्ट अमान्य करण्याचं कारण नाही. पण राष्ट्रवादी हा पक्ष त्याचा संस्थापक कोण आहे हे साधारणतः महाराष्ट्रात माहीत असावं.
साहेब, बारामतीकरांनी लोकसभेला तुमच्या पारड्यात यश टाकलं आणि आता विधानसभेला खूप मोठ्या प्रमाणात अजितदादांच्या पारड्यात टाकलं. असा बदल नेमका का केला असावा बारामतीकरांनी?
त्याचा बघावं लागेल, कालच गोष्ट घडली, गेल्या चौकशी करावीच लागेल.
साहेब, महायुतीबाबत असलेली नाराजी आपण लोकसभेला योग्य प्रमाणात मांडू शकला त्या सगळी इंडिया आघाडी, मात्र ती विधानसभेला मांडायला कमी पडलात का?
नाही, साधारणतः आमच्या सगळ्या सरकारांनी कार्यकर्त्यांनी कष्ट खूप केले, त्याच्याबद्दल काही कुठं अडचण नाही. नेते जे प्रमुख लोक आहेत त्यांनी कष्ट खूप केले, पण तरी हा रिझल्ट आला. पण त्याच्यामध्ये लाडली बहीण हा एक इश्यू त्याच्यामध्ये दिसतो. कळत न कळत एक धार्मिक त्याला अँगल देण्याचा प्रयत्न काही प्रवृत्तीने केला, त्याचाही परिणाम असावा असं थोडं बहुत दिसतं. पण हे एक जे चर्चा केली जाते की समाजातल्या काही घटकांनी एकत्रित येऊन मतदानामध्ये एक वेगळा दृष्टिकोन घ्यावा असं केलं असं म्हणतात.
अद्याप आमच्याकडे नाही, पण आम्ही त्याच्या खोलात जाणार आहोत.
साहेब, साताऱ्यामधल्या सगळ्या मतदार
ओबीसीनी पण असंच केलं वाटतंय का? कारण ओबीसीनी बऱ्यापैकी अनेकांना पाडायची भूमिका घेतलेली, ओबीसीचं मतदान त्याच बाजूने झालंय. आता तुम्ही अनालिसिस करताय तसं म्हणताय.
असं ते म्हणतात, असं काही लोकांच्याकडून आमच्या ऐकण्यात आलेले आणि आम्ही त्याच्या खोलात जाऊन अभ्यास करणार आहोत. आणि त्याचं कारण आता ओबीसीचे काही प्रश्न असतात, त्याच्यात काही चुकीचं नाही, ते मांडू शकतात. पण दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. या राज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा ओबीसीच्या दृष्टीनं मागणी एकेकाळी होती मंडल आयोगाची.
बरोबर.
मंडल आयोगाचा निर्णय माझा आहे. आज ओबीसीला हा जो बेनिफिट मिळतो त्याच्यामध्ये मंडल आयोगाची मान्यता ही देशातल्या अनेक राज्यांनी केली नाही. त्यावेळी महाराष्ट्र हे पहिलं राज्य होतं त्याचा बेनिफिट ओबीसीला मिळाला. हा एक भाग. त्याच्याशिवाय खाली आरक्षणाचा निर्णयसुद्धा माझा होता, त्याचाही काही बेनिफिट हा निश्चित ओबीसीला मिळत होता, विशेषतः धनगर किंवा तत्सम जाती. हे निर्णय घ्यायचा पुढाकार त्यावेळी सत्तेत असलेल्या आमच्या लोकांनी आणि त्याचं नेतृत्व हे माझ्याकडे होतं. त्या काळात हे सगळे निर्णय घेतले. त्यामुळे ओबीसीच्या मनात आम्हा लोकांच्याबद्दल काही वेगळी भावना असावी असं जर कोणाला वाटत असेल तर ते आमच्या मनात पटत नाही.
महाराष्ट्रातले बहुतांश नेते हे साधारण 30 ते 40 हजार फरकाच्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट, जी ईव्हीएम आणली गेली ती मध्य प्रदेशमध्ये जी वापरली होती ईव्हीएम तीच महाराष्ट्रात आणली गेली, असा एक जनतेमधला कौल आहे, जनतेमधली चर्चा आहे. तर या बाबतीत काय तथ्य असेल असं वाटतंय आपल्याला काय?
ज्याची माहिती ऑथेंटिक माझ्याकडे नाही. काही लोक म्हणतात गुजरातवरून आले, काही म्हणतात मध्य प्रदेशवरून आले, पण त्याचा परिणाम याच्यात आहे ह्याच्यावर भाष्य करण्याची माहिती आता माझ्याकडे नाही.
मध्य प्रदेश. बरं, याच्या बाबतीत न्यायालयात आपण जाणार आहात का?
साहेब, राज
महाविकास आघाडी न्यायालयात जाणार आहात का?
आम्ही काय त्याचा विचार केलेला नाही.
ठाकरेंचा एकही उमेदवार निवडून आला नाही.
ठीक आहे, त्यांच्या एकीला आमची राहत आली. आम्ही कधी किंवा विरोधकांसुद्धा आमच्याबद्दल राहायची कधी अपेक्षा केली नव्हती किंवा स्वतःबद्दल सुद्धा इतक्या जागा मिळतील असं त्यांनाही वाटत नव्हतं, पण झाले नाही.
साहेब, तुम्ही जाहीरपणे भाषणात वाक्य वापरत होता की जे जे मला सोडून गेले ते ते यापूर्वी पराभूत झालेले होते. आत्ताची ही निवडणूक त्याला अपवाद ठरताना पाहायला मिळते, कारण राष्ट्रवादी पक्ष सोडून गेलेली अनेक
असं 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 फायमा फेसी दिसतंय. या निवडणुकीत लोकांनी तो अँगल घेतला नाही.
साहेब, सातारा हा यशवंत विचारांचा जिल्हा असं म्हटलं जातं. सोबत पश्चिम महाराष्ट्रानं देखील महाराष्ट्राच्या राजकारणावरती एक वेगळी पकड ठेवलेली आहे. या बदलाचं तुम्ही वर्णन कसं कराल?
नाही, पॉईंट असा आहे का या जिल्ह्याचं काय किंवा महाराष्ट्राचं काय, आम्हा लोकांची जी जनरेशन आहे तिच्यावर चव्हाण साहेबांचे संस्कार आहेत, त्यांचे विचार आम्ही स्वीकारलेले आहेत आणि त्या विचारानं जे काम करणारे लोक होते त्याच्यातला मोठा वर्ग हा भाजप आणि तत्सम लोकांच्यावर गेला. ही जी वस्तुस्थिती आहे. आज जे आमच्यातून बाहेर गेलेले लोक होते त्यांनी निवडणुका लढल्या आणि त्यांना चांगले यश मिळाले. पण त्या सगळ्या लोकांची पूर्व पार्श्वभूमी बघितली तर ते चव्हाण साहेबांच्या किंवा गांधी नेहरूंच्या विचारामध्ये अनेक वर्ष सहभागी झालेले होते, हे नाकारण्यात अर्थ नाही. पण हे असतानासुद्धा त्यांनी संपर्क आणि सहयोग सहभाग हा भाजपबरोबर ठेवला, ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही. चव्हाण साहेबांनी उभ्या आयुष्यामध्ये कधीही त्या काळातला जनसंघ किंवा नंतरचा भाजप यांच्याशी त्यांचा कधी संबंध नव्हते. वैचारिक अंतर जे त्यांनी ठेवलं ते अखेरपर्यंत ठेवलं.
साहेब, संपूर्ण राज्याचं लक्ष हे बारामतीच्या निकालाकडे होतं. संपूर्ण राज्याचं लक्ष काय नेमकं तिथं घडलं? कारण अजित पवार विरुद्ध युगेंद्र पवार अशी लढाई होती. अजित पवारांचं मार्जिन कमी झालं असलं तरी एक खूप काटेकी टक्कर त्या ठिकाणी पाहायला मिळाली.
साहेब, त्याला जोडूनच एक प्रश्न, युगेंद्र पवारांना लवकर लॉन्च केलं गेलं असं वाटतंय?
असं नाही, कुणीतरी उभं राहायला हवं होतं. त्या मतदारसंघ त्याचा माझा डायरेक्ट संबंध उद्या तिथं उमेदवारच उभा केला नसता तर महाराष्ट्रात काय मेसेज गेला असता? त्यामुळे कुणीतरी निवडणूक लढवायची गरज आहे आणि आम्हाला माहीत होतं की ही काही तुलना होऊ शकत नाही दोघांची. अजित पवार त्यांचं गेले अनेक वर्षाचं असोसिएशन, सत्तेचं त्यांचं स्थान हे एका बाजूला आणि एक नौका तरुण एका बाजूला, त्यामुळे आम्हाला त्याची कल्पना होती.
साहेब, तुम्ही तुमच्या आयुष्यात आतापर्यंत बरेच धक्के सहन केलेले आहेत आणि बऱ्याच धक्क्यातनं परत सावरलाय. पक्ष फुटले, पक्षातनं परत नवीन निर्मिती केली, परत तुम्ही लोकांमध्ये गेला आहात. हा कितपत तुमच्या आयुष्यातला मोठा धक्का तुम्ही मानता आणि या धक्क्याला सावरण्यासाठी पुढची शरद पवारांची रणनीती महाराष्ट्रासाठी काय असणार?
असं की निकाल का लागला काल, हा निकाल काल झाला, आज मी कराडमध्ये आहे.
तुम्ही कायम सातारा जिल्ह्यामध्ये असता, असे अनेक धक्के म्हणून तो प्रश्न विचारला नाही साहेब आपल्याला.
हा निकाल सगळा लागल्यानंतर सुद्धा एखादा घरी बसला असता, मी काही घरी बसणार नाही.
मी पुन्हा एकदा जी तरुण पिढी आम्हा लोकांच्या काम करते, करू इच्छिते, त्यांना या सगळ्या निर्णयाचा अनुभव घ्यायचा कधी त्यांना असा सोसावा लागेल याचा अनुभव त्यांना कधी नव्हता आणि त्यामुळे त्यांचा एक आत्मविश्वास वाढवला पाहिजे. पुन्हा एकदा नव्या जोमानं ही कर्तृत्वान पिढी उभी केली पाहिजे, याच्यासाठी लक्ष केंद्रित करणं हा माझा कार्यक्रम आहे.
साहेब, तुमचा लगेच लगेच दुसरा दौरा म्हणजे पुढच्या निवडणुकीची, पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीची तयारी समजायचं?
काय म्हणजे लोकसभा आहे, त्याच्या आधी जिल्हा परिषद आहे, पंचायत संस्था आहेत, स्थानिक संस्था आहेत.
स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, स्थानिक
साहेब, कुठलंही कारण नसताना कराड उत्तरमध्ये यशवंत विचारांच्या लोक नागरिकांना, मतदारांना बाळासाहेब पाटलांचा जो झालेला पराभव मान्य नाही, कुठलंही कारण नसताना.
नाही, साधी गोष्ट आहे. आता बाळासाहेब इथं बसले म्हणून मी सांगतो असं नाही. सार्वजनिक जीवनात बाळासाहेब म्हणजे एक स्वच्छ चारित्र्याचा नेता एक, नंबर 2 लोकांच्याशी प्रचंड असोसिएशन, नंबर 3 सहकारातल्या किंवा ज्या संस्था चालवतात ते इतक्या निर्मळ संस्था आहेत. आता सह्याद्री सहकारी साखर कारखाना महाराष्ट्रातले जे उत्तम चालणारे कारखाने आहेत, ज्यांचा व्यवहार अतिशय उत्तम आहे, कुणी होऊ शकत नाही, असं सगळे असलेल्या व्यक्तींना असं मतदानात फरक अंतर करावं हा आमच्या सरकारचा धक्काच आहे.
साहेब, तुम्ही एका बाजूला इकडं आज आला असताना दुसऱ्या बाजूला राज्यामध्ये सरकार स्थापन करण्याची गडबड सुरू आहे. तुम्ही या सगळ्या गोष्टीकडे कशा पद्धतीने बघता आणि मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस मी पुन्हा येईन म्हणले होते, ते कसे येतील की एकनाथ शिंदेचा चेहरा ब्रँडिंग केला होता?
मी नाही सांगू शकणार. असं आहे की त्यांच्याकडे 230 का 200 किती इतकी प्रचंड मेजॉरिटी आहे, त्यामुळे त्यांना काही चिंता नाही.
230
त्यांनी बसून निर्णय घ्यायचा, ते निर्णय आज उद्या काहीतरी घेतील.
साहेब, या निकालानंतर आता तुमची बैठक काही महाविकास आघाडीची बैठक होणार आहे का? आज तुम्ही कराडमध्ये आहात, पृथ्वीराज चव्हाणांची तुम्ही काही भेट घेणार आहात असं काय आहे?
नाही, आज उद्या त्याला आमच्या जे उमेदवार निवडून आले ते आणि ज्यांचा पराभव झाला आमच्या, त्यांची बैठक उद्या जयंतराव पाटलांनी बोलवली. उद्या आमदारांची, 10 आमदारांची, आणि परवाच्या दिवशी संबंधी आमचे उमेदवार होते ते आणि त्या त्या जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष यांची बैठक जयंतरावांनी बोलवलेली आहे. आणि पार्लमेंटचं काम उद्यापासून सुरू होतं आहे, पण या दोन्ही बैठकीला मी मुंबईत थांबणार.
अजित पवार गटाचे अनिल पाटील यांनी असं म्हटलंय की अनिल पाटील यांनी असं म्हटलेलं आहे की आता जे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जे आमदार निवडून आले ते अनेक आमदार आमच्या संपर्कात आहेत असं अनिल पाटील म्हणाले.
म्हणजे त्यांना काय आता सरकार बनायला त्यांच्याकडे हवेच्यापेक्षा जास्त लोक आहेत, त्यामुळे कोण कशासाठी कॉन्टॅक्ट.
साहेब, महाविकास आघाडीमध्ये अनेक ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती किंवा बंडखोरी झालेली पाहायला मिळाली, कुठेतरी एक वाक्यता होती, याचा फटका बसला असं वाटतंय का?
नाही, अनेक ठिकाणी नव्हतं, काही ठिकाणी होतं, त्याचा काही फायदा फारसा झाला नाही.
साहेब, महायुतीकडनं स्पेसिफिक भारतीय जनता पार्टीनं मग अशी जो प्रश्न विचारला, पैशाचा तर वापर केला, परंतु जी मीडिया मॅनेजमेंट, कॅम्पेनिंग मॅनेजमेंटचा जो प्रकार होता भारतीय जनता पार्टीकडनं, त्याच्यामध्ये कुठेतरी महाविकास आघाडी कमी पडली का? कारण का मीडियामधले वर्तमानपत्र असेल, छोटे छोटे चॅनल्स असेल, अगदी युट्यूब चॅनल्सपासून महायुतीने मॅनेजमेंट केली होती, तिथं महाविकास आघाडी कुठं कमी पडली का?
आम्ही कोणी त्याच्यात लक्ष घातलेलं नव्हतं, निदान मी तर नव्हतं. त्यामुळे एक्झॅक्टली यूट्यूब किंवा ह्याच्यामधून काय प्रेझेंटेशन झालं याची मला कल्पना नाही.
साहेब, शपथविधी असेल नवीन सरकारचा एक दोन दिवसात, आपल्याला निमंत्रण आल्यास आपण जाणार का?
नाही, पण पार्लमेंटचं सेशन सुरू झाले उद्यापासून.
साहेब, विरोधी पक्षनेता आता आपल्याकडे येणार नाही कारण संख्याबळानुसार, तर विरोधी पक्षनेता राज्यात असावा अशा पद्धतीची काही भूमिका असणार आहे का?
हो, पण त्यासाठी आवश्यक असलेली फिगर आज अपोजिशनकडे नाही.
पण सरकारनं ठरवलं तर विरोधी पक्षनेता देऊ देता येऊ
जर तर ठरवलं तर.
पण असावा की नसावा वाटतं विरोधी?
म्हणजे असा विरोधी पक्ष नेता कधी असं योग्य आहे. पण माझा पर्सनल अनुभव आहे की मला आठवतं 1980 साली माझ्या सहकाऱ्यांच्यापैकी आम्ही एकंदरीत 58 आमदार होतो. मी परदेशात गेलो आणि परत आलो, त्या 58मधले 52 लोक अंतुल यांच्यावर गेले, मी 6 नेता राहिलो. त्यावेळी विरोधी पक्ष नेता नव्हता, कारण फिगर नव्हती, पण आम्ही लोकांनी प्रभावी काम केलं, पुढची निवडणूक जिंकली.
साहेब, छगन भुजबळ म्हणले की राष्ट्रवादी पक्षाचा अजितदादांचाच झाला आहे, निवडून आलेल्या आमदारामुळे तो कौल मिळाला आहे आणि न्यायालयीन लढाईचा पण आता काही संबंध येणार नाही. छगन भुजबळ म्हणले आता राष्ट्रवादी पक्ष हा अजितदादांचा
शेवटचं वाक्य
न्यायालय कायद्याचाही आता प्रश्न सुटला आहे असं ते म्हणले.
मला माहिती आहे, असं आहे की कायदे कोर्टाचा निर्णय यापूर्वीच आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या नावानं इलेक्शन कमिशन आणि कोर्टाने यापूर्वी मान्यता दिलेली आहे. तो प्रश्न आता ओपन करण्याचं काही कारण नाही.
साहेब, या आलेल्या निकालानंतर येणाऱ्या काळामध्ये आपल्या पक्षामध्ये संघटनात्मक बदल करण्याचा काही विचार सुरू आहे का किंवा पाहायला मिळतील का?
आता असं आहे की आमचे जिल्हाध्यक्ष आणि आमचे उमेदवार यांची बैठक 2 दिवसातच बोलवली, त्याच्यात या सगळ्या गोष्टीची चर्चा होईल. कारण असं आहे की याच्यानंतर आमची अशी अपेक्षा आहे की हे गव्हर्नमेंट तातडीनं स्थानिक स्वराज्य संस्था आणि बाकी इतर लोकशाही भवन त्यांच्या निवडणुका घेतील. ते जर असेल तर आपण तयारी लागलं पाहिजे.
त्याच्यात महाविकास आघाडी असेल, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत एकत्र येऊन महाविकास आघाडी निवडणूक लढवेल?
ती काही चर्चा अजून झालेली नाही, त्याची बैठक होणार आहे या 2 दिवसात.
साहेब, गेल्या निवडणुकीमध्ये भाजपची काही फिगर कमी होती, त्यामुळे त्यांना मित्र पक्षांची खूप गरज होती. आता जवळपास ते 130च्या आसपास पुढे झाले, त्यामुळे हे मित्र पक्षांना धरून ठेवतील की त्यांच्यामध्ये देखील असंतोष निर्माण होईल, संघर्ष निर्माण होईल?
एकंदर त्यांची आकडेवारी बघितली तर कुणी अस्वस्थ असेल किंवा नाराज असेल, हे नाराज होऊन आता काही उपयोग होणार नाही. नंबरच इतका आहे, त्यामुळे ती उगी शोधाशोध कोणी करणार करेल असं वाटत नाही.
साहेब, पृथ्वीराज चव्हाणांनी काल स्टेटमेंट केलं, 2019 साली ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीने उद्धव ठाकरेंचा उपयोग केला त्याच पद्धतीने अवस्था अजितदादांची होऊ शकते आणि एकनाथ शिंदेची होऊ शकते येणाऱ्या काळामध्ये. एक पृथ्वीराज चव्हाणांनी अशी भीती व्यक्त केली. आता ज्या पद्धतीने नंबर्स आहेत भारतीय जनता पार्टीकडं,
ते मला सांगता येणार नाही, त्यांच्याकडे अधिक माहिती असेल.
साहेब, महायुतीच्या एकत्र निवडून आलेल्या आकडेवारीवर राज्यसभेवर जाण्याकरता अडचण येईल असं वाटतंय का प्रत्येक पक्षाला?
साहजिकच आहे, नंबरच नाही.
महायुतीकडून एक जाऊ शकतो.
ते अजून चर्चाही केली नाही, कालच निवडणूक झाली.
आपण पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण महाराष्ट्रात प्रचार केला. या प्रचारावेळी आपणास महाविकास आघाडी विरोधात सुप्त लाट मतदारामध्ये आहे असं जाणवलं का?
लोकांच्या नाराजी होती, आम्हा लोकांना प्रतिसाद होता, पण हे मी जरी सांगत असलो तर ते मतांच्यामध्ये कन्वर्ट होणं याच्या संबंधीची काही सांगण्यासारखी स्थिती नाही.
साहेब, एकनाथ शिंदे म्हणले की संख्याबळावर मुख्यमंत्रीपद आम्ही ठरवणार नाही, बसून ठरवणार. त्यात काही संघर्ष होण्याची शक्यता वाटते का?
मला वाटत नाही, कारण भाजपकडे इतके 200 त्यांचे किती आहे, हां, इतका मोठा आकडा आहे त्यांच्याकडेच, त्यामुळे कोण त्यांच्या नादाला लागेल असं वाटत नाही.
साहेब, लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ म्हणजे देवाभाऊ हे नवीन चित्र महाराष्ट्रात निर्माण झालेलं आहे. लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ देवाभाऊ.
तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री म्हणून काम केलंय, केंद्रात मंत्री म्हणून काम केलंय. या महायुती सरकारनं निवडणुकीत आश्वासन म्हणून ज्या शेतकऱ्यांसाठी योजना जाहीर केल्या, लाडकी बहीण योजना असेल, या सगळ्या योजनांचा भार राज्य पेलू शकतं का आर्थिक परिस्थितीत?
असं आहे की त्यांचा असा विचार केला असेल ना. आता हे जे आहे, आता लोक वाट बघतील उद्यापासून किंवा आता बहिणीला पुढचा हप्ता कधी मिळेल. त्याच्यानंतर लोक वाट बघतील की विजेचं बिल आता अजिबात कधीच द्यायचं नाही, त्याची मागणी करायला कोणी येतं आहे का काय. लोक आणि विशेषतः तरुण मुलं वाट बघतील की पदवीधरांना 4,000 रुपये देण्याचं जाहीर केलं तर ती रक्कम कधी मिळेल. या सगळ्या गोष्टी विचार करत ज्यांना लाभ होणार आहे त्या सगळ्यांचे लक्ष लागेल आणि हे सरकार जे बनेल ते नक्कीच त्यांची पूर्तता करेल.
या निकालानंतर महाविकास आघाडी एकत्रितरित्या पुढे वाटचाल करणार आहे की काही विभागणी यामध्ये होऊ शकते?
आणि आमची बैठकच झाली अजून, बैठक होईल या 2-4 दिवसात.
साहेब, राज्यात 90 जागांपैकी ओबीसींना ज्या 90 जागा दिल्या त्यापैकी 77 जागा या महायुतीच्या आलेल्या आहेत. तर यामध्ये महायुतीकडे ओबीसी गट पूर्ण गेलेला आहे असं वाटत नाही का?
मी त्याचा अभ्यास नाही केला अजून प्रत्येक मतदारसंघ.
पवारसाहेब, पुन्हा एक चर्चेतला मुद्दा, पूर्वीचाच मुद्दा पुन्हा चर्चेत आलेला आहे की आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणजे पवार साहेबांनी आपला जो पक्ष आहे तो काँग्रेसमध्ये विलीन करावा आणि काँग्रेसची ताकद आणि राष्ट्रवादीची ताकद एक संघ व्हावी आणि काँग्रेसचं पुन्हा नेतृत्व शरद पवार साहेबांनी करावं, एक अशी चर्चा आहे.
माझ्या कानावर काय आली?
ही चर्चाच आहे म्हणून तर सांगतोय मी. असं काय
महाविकास आघाडीनं मुख्यमंत्री पदाचा उमेदवार अगोदर जाहीर केला असता तर त्याचा फायदा झाला असता.
मला काही फारसा वाटत नाही.
साहेब, विधानसभेमध्ये विरोधी पक्ष नेता नसण्याची पहिलीच वेळ आहे, कसं बघता तुम्ही याकडे?
पहिलीच वेळ नाही, 1980 साली सुरुवाती झाली होती, 2-3दा झाली होती. पण नंतर त्यावेळेला 2-3 पक्ष एकत्र येऊन नेता बनवू शकत होते. आता ती पद्धत बंद झाली. तुम्हाला आठवत असेल, एकदा एका वर्षी मी होतो, त्याच्यानंतर पुढच्या वर्षी मृणाल गोरे होत्या, तिसऱ्या वर्षी आमचे मालेगावचे काय नाव त्यांचं, निहाल अहमद, तेही होते.
साहेब, एवढ्या वर्ष आपण राजकारणामध्ये आहात, यशवंत नगरीमध्ये आहात, असा कधी प्रसंग आलेला होता राज्यामध्ये आणि त्यावेळेला यशवंतराव चव्हाण साहेबांनी आपल्याला मोलाचा सल्ला दिलेला, असा काही किस्सा आहे का तो आम्हाला ऐकायला मिळेल?
अशी वेळ त्यांच्यासमोर कधी आली नव्हती.
त्यांच्यासमोर.
ते स्वतः विरोधी पक्ष नेता होते शेवटी शेवटी.
आता तुम्ही यशवंतराव चव्हाणांच्या भूमीत आहे. शेवटचा प्रश्न, काय अभिप्रेत आहे महाराष्ट्राला? अभिप्रेत असणारं राजकारण घडतंय का किंवा महाराष्ट्र त्या दिशेने जातोय काय? काय आता तुमचा सल्ला असणार आहे?
असं की अजून सरकारसुद्धा बनलं नाही, त्यामुळे त्यांच्याकडनं उद्याच्या उद्या किंवा आजच्या आज आम्ही अपेक्षा करावं ते काही योग्य नाही. त्यांना संधी तर द्यावीच लागेल आणि त्यांच्या गव्हर्नमेंटची रचना काय, गव्हर्नमेंटच्या प्रायोरिटीज काय, हे कळेल पुढच्या एक महिना 15 दिवस, त्याच्यानंतर भाष्य करू.
साहेब, महाराष्ट्राचं सांस्कृतिक, सामाजिक आणि राजकीय भवितव्य आपल्याला काय दिसतंय आत्ताच्या कालच्या निकालात?
पॉईंट असं आहे की एका दिवसात त्याचं भाष्य करणं योग्य होणार नाही, पण आम्हा लोकांचा प्रयत्न हाच राहील, काही झालं तर महाराष्ट्राचं सामान्य ऐक्य हे चांगलं राहिलं पाहिजे आणि महाराष्ट्राचा नावलौकिक जो आहे प्रगतीचा.